Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भरपूर सारा पालक आणि लसूण घालून मस्त अशी पालकची शेव बनवली आहे. खायला खूप टेस्टी बनते, दिसायला तर अतिशय सुंदर अशी दिसते, पण चवीला खूप भन्नाट अशी होते. वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. मी आता या ठिकाणी थोडासा पालक स्वच्छ धुवून कोरडा करून घेतला आहे. भरपूर सारा लसूण सोलून घेतला आहे. 3 ते 4 मिरची, हिरवी मिरची घेतली आहे, थोडंसं जिरं आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. या सर्व पदार्थांना मिक्सरमध्ये छानपैकी ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड केलेलं हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला आता शेवसाठी लागणारे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. गाळून वगैरे घेतलेलं नाही, कारण अतिशय फाईन अशी मी पेस्ट करून घेतली आहे, त्यामुळे गाळणीने गाळण्याची काही आवश्यकता मला तरी वाटत नाही. यामध्येच आता आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. खूप छान मस्त असं बारीक केलं की गाळणीने गाळण्याची काही आवश्यकता राहत नाही. त्यानंतर आता यामध्ये जेवढं आपण बॅटर केलं होतं त्यामध्ये मावेल एवढं आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. हे घरी तयार करून दळून आणलेलं, म्हणजे घरीच दळून आणलेलं बेसन आहे, त्यामुळे घरच्या बेसन पिठाची शेव जी आहे ती खूप मस्त आणि छान अशी होते. तर मी एक वाटीभर पीठ टाकून मस्त असं छानपैकी हे पीठ खलून घेतलं आहे. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल छान गरम होत आहे तोपर्यंत आपण हे जे बॅटर आहे ते सोऱ्यामध्ये भरून घेऊयात. या ठिकाणी मी कुरडईचा सोऱ्या वापरला आहे आणि मस्त अशी आपल्याला याची शेव पाडून घ्यायची आहे. पीठ माझ्याकडून हलकंसं पातळ झालं आहे, पण एवढा काही फरक पडत नाही म्हणून मी यामध्ये एक्स्ट्राचं पीठ टाकलं नाही. आता एका बाजूकडून 2 ते 3 मिनिट अशी याला लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी गॅसची जी फ्लेम आहे ती हलकीशी लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही शेव जी आहे ती छान मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. नंतर नंतर शेवचा जो कलर आहे तो चेंज होतो का, पण कारण आपण यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल असा कलर वगैरे टाकलेला नाही. खालच्या साईडने शेव छानपैकी मस्त अशी कुरकुरीत झाली की वरच्या साईडने त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तेल मी या ठिकाणी जरा कमीच वापरलं आहे, पण एवढ्यासाठी हे तेल पुरेसं आहे. तर एक घाणा तळण्यासाठी साधारणपणे आपल्याला 3 ते 4 मिनिटाचा वेळ जातो. या ठिकाणी आता आपली जी शेव आहे ती मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती शेव तळायची नाही, असे केल्याने शेव जी आहे ती वरून करपते आणि आतून जी आहे ती कच्ची राहते. आता या ठिकाणी मी दुसरी जी बॅच आहे ती बनवून घेत आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. आता मुलांच्या शाळा सुरू झाल्या आहेत, मुलांना 4 वाजता डब्यामध्ये खाण्यासाठी काहीतरी लागते, तेव्हा ही शेव आपण देऊ शकतो. खूप छान आणि पौष्टिक अशी लागते. 10 ते 15 दिवस आरामात टिकते, म्हणून काही प्रॉब्लेम असा येत नाही. सो नक्की एकदा ट्राय करून पहा आणि मस्त कुरकुरीत शेव घरातील सर्वांनाच खूप खूप आवडते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. ही शेव बनवण्यासाठी मी अर्धी पालकची गड्डी घेतली होती आणि 1.5 वाटी बेसन पीठ घेतलं होतं. तर यामध्ये माझे बरोबर 3 ते 4 या प्रकारच्या शेवच्या ज्या लेअर आहेत त्या बनवून तयार झाल्या आहेत. म्हणजे अर्धी वाटीमध्ये एक लेअर आपली बनवून तयार होते. आणि साधारणपणे तेल जर म्हणाल तर या ठिकाणी मी 250 ग्राम तेलाचाच वापर केला आहे. तर बरंचसं तेल माझं शिल्लक राहिलं होतं. याचप्रमाणे मी बाकीचे राहिलेले जे 2 घाणे होते ते करून घेतले आहेत. खास चेहऱ्याच्या त्वचेसाठी तयार करण्यात आलेलं आयुर्वेदिक पद्धतीचं हे खास कुमकुमादी ऑइल आहे. चेहऱ्याला ग्लो आणून चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करणे आणि डार्क स्पॉट घालवणे आणि मस्त असा एक सॉफ्टनेस आपल्या चेहऱ्याला देणे हे याचं काम आहे. सतत सतत हेअर डायचा वापर केल्यामुळे आपले केस तर काळे होतात, पण चेहरा जो आहे तोही हलकासा काळा व्हायला लागतो. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपण हेअर डायचा वापर करून करून आपला चेहरा खरंच थोडासा काळा काळा व्हायला लागला आहे, तेव्हाही तुम्ही या तेलाचा वापर करू शकता. संध्याकाळी फक्त आपल्याला अर्धा ml जे तेल आहे ते चेहऱ्यावरती 1 मिनिटाची मसाज चेहऱ्याला द्यायची आहे. तुमचा चेहऱ्याला खूप छान सुंदर असा ग्लो येईल. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची आहे त्यांनी वरील नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तुमची ऑर्डर तुम्हाला 2 ते 3 दिवसात पोस्टाने मिळून जाईल. कुरिअर चार्जेस 30 रुपये लागणार आहेत. धन्यवाद.